नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अंबे मला माहेराला नेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहेरची माया मला लावशील का? माहेरची माया मला लावशील का? अंबे मला माहेराला नेशील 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 का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. सगळे सोयरे होशील का? सगळे सोयरे होशील का? अंबे मला माहेराला नेशील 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 का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का?
नवविधा भक्ती नऊवार साडी माहेरचा पदर शांतीची चोळी. नवविधा भक्ती नऊवार साडी माहेरचा पदर शांतीची चोळी. भावाच्या बांगड्या भरशील का? भावाच्या बांगड्या भरशील का? अंबे मला माहेराला नेशील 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 का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नामामृताचा गोड रस प्रेम भक्तीची साखर त्यात. नामामृताचा गोड रस प्रेम भक्तीची साखर त्यात. पाहुणचार तू मला करशील का? पाहुणचार तू मला करशील का? अंबे मला माहेराला नेशील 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 का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? एकदा तरी मला माहेरला.